नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. दिवसाची सुरुवात होते गाडीच्या हवापासून, कारण लास्ट टायरची हवा 29 दाखवत होती. तर मी विचार केला की यार पहिले सर पहिले हवा टाकून घेतो. CNG पण टाकायचं आहे गाडीमध्ये, CNG पण नाही आहे, एक काठीच आहे फक्त. तर त्याला बोललं की 37 37 टाक. सो हा झाला की मग CNG टाकून घेईल. आणि आपले पर्सनल क्लायंट्स आहेत, त्यांना पण पिकअप करायला जायचं आहे. 7:30 वाजलेत, तर CNG टाकेसपर्यंत 8 वाजून जातील. तर मित्रांनो, आता टाइम होतोय 9:30 बरोबर एक्झॅक्ट. कस्टमरला ड्रॉप केलं, आपल्या एरियामधून पिकअप होतं आणि इथे BKC मध्ये ड्रॉप होता. तर कालची व्हिडिओ मी एडिट केलीच नाही, कारण मी काल व्हिडिओ बनवली तर होती पण खूप जास्त कमी त्याच्यामध्ये कंटेंट होता, म्हणून विचार केला की जाऊ दे, आपण टाकायलाच नको. 2 ते 3 मिनिटाची व्हिडिओ बनवून काय फायदा, ॲटलिस्ट 5 ते 7 मिनिटाची तरी व्हिडिओ असणे गरजेचं आहे. सो इथून ओला, उबर सगळं काही चालू. काल याच एरियामधून आपल्याला सायनची ट्रिप लागली होती. टाइम तेव्हा थोडासा वेगळा होता, जवळपास ठीक आहे, लागतंय मध्ये मध्ये. तेव्हा टायमिंग वेगळा होता, तेव्हा काहीतरी मी थोडा लेट पोचलो होतो, 9:45ला पोचलो होतो मी, आणि आता 9:30 वाजता आहेत. तर थोडा वेळ थांबतो इथेच, एखाद एक लागली तर ठीक आहे. आणि आपला उबरचा पास आहे तो अजून ॲक्टिवेट नाही झाला आहे, जिथपर्यंत पहिली ट्रिप करत नाही तिथपर्यंत काय ॲक्टिवेट होणार नाही. तर मित्रांनो, BKC मधून आपल्याला डोंबिवली ईस्टची ट्रिप भेटली आहे. सो मी ते ॲक्सेप्ट केली आणि आता मी थांबलो आहे एका ठिकाणी. ॲक्च्युली झालं असं आहे की आहे ना, एक असा रोड होता ट्रकसाठी, ट्रकची लेन होती आणि फ्री वे ओपन होता. तर मी काय केलं की मी ट्रकच्या लेनमध्ये गाडी घुसवली आणि मला माहीतच नाही. मस्त कस्टमर भारी आहे, प्रीमियममध्ये लागलेत, मस्त पैसे दिलेत, सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, ही वाली ट्रिपच्या बद्दल तुम्हाला थोडंसं मी डिटेल सांगतो. एक मिनिट. ही वाली ट्रिप, हां, ह्याच्या आधी पण ही वाली ट्रिप हिचा पण सांगूनच येतो. हे बघा, ही वाली जी ट्रिप होती ही सँटाक्रूजवरून डोंबिवली वेस्टची ट्रिप होती. 2 तास का लागले? कारण मी ट्रकच्या लेनमध्ये घुसलो, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, नाहीतर मी 1.5 तासामध्ये पोचलो असतो. तर हे समजू शकतो. चला, ह्या वाल्या ट्रिपचं ठीक आहे, पण फेअर बघा, प्राईम कॅटेगरी होती, 37 किलोमीटर्सचे एवढे दिले. ठीक आहे. त्यानंतर दुसरी जी ट्रिप आहे, या ट्रिपमध्ये ट्विस्ट आहे, 47 किलोमीटर .3, 2 तास 3 मिनटं.
आणि हे होतं Deepdarshan society Dombivli west to Ulwe sector 8. याच्यामध्ये काय झालं की मला 37 किलोमीटर दाखवत होतं, पण रस्ता क्लोजर होता, ठीक आहे. तर त्याच्यामुळे काय झालं, थांबा फेस कॅम चालू करतो, पूर्ण स्टोरी सांगतो. हां, तर रस्ता बंद होता, तर त्यांनी काय केलं मॅपनी की मला लेफ्ट साईडला डायव्हर्जन दाखवलं की लेफ्ट साईडला जा म्हणून. तर मी आधीच बघितलं होतं की रस्ता बंद दाखवत आहेत आणि कस्टमरचं म्हणणं काय आहे की आम्ही 13 वर्षापासून इथे राहतोय, की बोलतोय की मला बोलते इथला इथे हा रस्ता बोलतो माहिती नाही आहे. मी बोललो आईच्या गावात 13 वर्षापासून राहते डोंबिवलीमध्ये आणि रस्त्याबद्दल माहिती नाही. तर ठीक आहे, मला डोंबिवलीमध्ये एवढं माहिती होता की जो मेन जो रोड आहे तिथे काम चालू आहे आणि तिथे दाखवत होतं की रोड क्लोजर म्हणून. मी झूम इन झूम आउट करून बघितला, मॅप पूर्णपणे बंद होता तिथे. तर मी डायव्हर्जनमध्ये घुसलो. घुसताना मला थोडासा डाऊट आला की बाबा नक्की बंद आहे का नाही. मी तिथे एक वॉचमॅन होता, त्यांना विचारलं की उलवेला जायला रस्ता कुठून आहे? तर ते बोललेत की पुढे जाऊन बोलते लेफ्ट घे आणि सरळ जा. तर ठीक आहे. मग नंतर मग ते बोलले की अरे हा वाला रूट नाही आहे. मी बोललो अरे ते मला मॅपमध्ये तर दाखवत होतं की रोड क्लोजर आहे. मग नंतर मग त्यांची ते काय हे झालं, म्हणजे ते गप बसले. त्यांचं असं झालं की यार आम्हाला ह्या रूटने नाही, मला दुसऱ्या रूटने जायचं होतं. अरे पण रोडच बंद आहे तर चालणार कुठून? ठीक आहे. त्यानंतर तसं झालं, 10 किलोमीटर ते 5 ते 10 किलोमीटरच्या रेडिएशनमध्ये जेव्हा त्यांच्या घराच्या जवळ आलो तेव्हा तिने दोन्ही पोरांना फोन लावले की बोलतात की अरे हा ओलावाला बोलते त्यांनी दुसऱ्या रस्त्यातून आणला, बोलतात की रस्ता बंद आहे, असा तसा हे ते हे ते चालू चालू झाला. तर मी मग नंतर ते बोलले की अरे आम्ही बोलले डेली ट्रॅव्हल करतो तिथून, तर तो तर बंद नाही आहे, तुला बोलते अरे हायवे बघून बोलते यायचं होता. मी बोललो जसं मला मॅप दाखवते तसं मी घेऊन आलो. नाही नाही बोलते की ते एक्स्ट्रा फेअरचे जेवढा जेवढा बनणार तो आम्ही देणार नाही, ॲपमध्ये जेवढा दाखवतोय तेवढाच आम्ही देणार. मग नंतर मी त्यांना काय बोललो, ठीक आहे एक काम करा, मी आहे ना फ्रीमध्येच तुम्हाला सोडून देतो, मी तुमच्याकडनं पैसेच घेत नाही. माझा डोका आउट झाला, कारण ह्या कस्टमरला समजवणं म्हणजे डोक्याच्या पलीकडची गोष्ट. तर नंतर मग ती बोलली की नाही नाही आम्ही फ्रीमध्ये ट्रॅव्हल करत नाही, आमची स्वतःची गाडी आहे, आम्ही फ्रीमध्ये ट्रॅव्हल करत नाही, असा तसा हे ते जैन लोक आहेत आम्ही, असा तसा चालू झाला. आणि नंतर मग जेव्हा ड्रॉप करायला गेलो तो बरोबर त्यांनी फेअर 47.3 किलोमीटर दाखवला आणि बरोबर 900 रुपये 901 रुपयाचा बिल झाला होता. त्या आई घाल्याने 1 रुपया पण दिला नाही, बोलत की सुट्ट्या नाही आहेत. तर बघा असं असतं. तर आता मी कस्टमरचं न ऐकता जर त्यांच्या सांगितलेल्या मॅपनी गेलो असतो तर मे बी यांनी कॅल्क्युलेट केला असता नसता माहिती नाही, पण मी प्रॉपर जो दाखवला ओलानी मॅप मी त्यालाच फॉलो केला म्हणून तो मला फेअर भेटला. पण एवढा आहे की फेअर मला 750 दाखवला होता, 925 रुपये भेटले. तर मॉरल ऑफ the story म्हणजे असा की जरुरी नाही आहे की बाबा तुम्हाला जसा रस्ता दाखवतोय तो तिथे चालू असेल बंद असेल. कस्टमरचं म्हणणं वेगळंच काहीतरी असतं की अरे शॉर्टकट आहे हे ते. ती कन्व्हर्सेशनमध्ये काय बोलली माहिती आहे, अरे पैसे जास्त गेले तरी चालतील पण बोलते वेळ वाया गेलात. मी बोललो की नाही, तुम्हाला पैसे जास्त जात आहेत ना म्हणून तुम्ही बोलतायत. त्यांनी तोंडावर बोललो आणि ती माझ्या बाजूलाच बसली होती. पाठीमागे जी व्यक्ती होती त्याचा एक पाय गेलेला होता. आता मी काय बोलणार नाही, समजने वाले को इशारे ही काफी है. ली मचमच मचमच चालू केली त्यांनी शेवटच्या 10-15 मिनिटामध्ये. मी बोललो की झालं आता काय खरं नाही. पण मी भाई अडून असतो, जर ह्यानी कॅल्क्युलेट नसता केला तरी मी 18 रुपये पर किलोमीटर हिशोबाप्रमाणे बरोबर पैसे घेतले असते. आणि नसते नसते जर दिले ना तर त्याची ती व्हीलचेअर होती इथे, तर त्यांना बोललो असतं की उतरा तुम्ही, मी येतो, मी युटर्न मारतो. ती व्हीलचेअर दिलीच नसती. ह्याच्या गावात काय म्हणजे कॉमन सेन्सची गोष्ट आहे भाई, रस्ता दाखवते बंद आहे तर बंदच असणार ना. भावानो, सेकंड टॉपअप आहे आपला हा. प्रेशर बघा, चांगलं प्रेशर येते. ठाण्यामध्ये सध्या आणि ठाणे स्टेशनची बुकिंग होती, तर ती बुकिंग पिकअप करायला चाललो होतो. तेवढ्यात मला माहिती पडलं, आपल्या स्मित भावाने सांगितलं की ठाणे स्टेशनला जाऊ नको पिकअप करायला, अलाव नाही आहे तिथे. आणि युटर्न मारत होतो तेवढ्यात एक बाईकवाला आला आणि घासला. हे बघा, हे दिसतोय तो वरच्यावर म्हणजे झालंय, इतका डीपली नाहीये पण ठीक आहे. झाला, बसला. 672. भावानो, मी आता सध्या आहे एक अशा रोडवरती जो हा रोड एनी टाइम ट्रॅफिकमध्ये असतो आणि हा सगळ्यांना फाट्यावरती मारतो. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की हा कोणता रोड आहे जो की फाट्यावरती मारतो लोकांना. आणि ते सहसा कुठला पण कॅब driver आपल्या मुंबईचा सहसा या एरियामध्ये घुसत नाही. ह्याच्या राईट साईडला एम वरून नाव चालू होतो, ह्याच्या लेफ्ट साईडला. आणि असा रोड आहे की पनवेलला जाण्यासाठी टोल पण लागतो. तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. सो टाईम होतोय 7 वाजून 46 मिनटं. आता 14 किलोमीटर लांब माझं इथून घर आहे. मी कुठल्याही प्रकारची ट्रिपची अपेक्षा नाही ठेवत आहे इथून की लागेल म्हणून, कारण आपल्याला 10 वाजता पिकअप आहे एअरपोर्टसाठी. म्हणजे एअरपोर्टवरून नाही पिकअप करायचं आहे, पिकअप करायचं आहे खांदा कॉलनीपासून आणि ड्रॉप करायचं आहे T2ला. तर मी काही खाल्लं नाही आहे जेन्युनली सांगायला गेलं तर. तर त्याच्यामुळे मला काहीतरी खायची लय जास्त गरज आहे. मला भूक पण मजबूत लागली आहे. आज धडाधड ट्रिप लागत होत्या, धडाधड. आणि ही बघा, ही तुम्हाला मी अर्निंग दाखवतो याच्यावरती. जरा तुम्ही पण खुश व्हाल ना माझी अर्निंग बघून. लोक खुश होतात, मला चांगलं माहिती आहे की पब्लिक खुश होते माझी अर्निंग बघून. तर तुम्ही माझी अर्निंग बघा. हे बघा, 2932 इथे झाले. नको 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 मला सिंग बिंग. आणि ही बघा, ही आहे उबरमध्ये अर्निंग. आणि यो आहे टाईम. एका तासामध्ये 500 रुपये. चांगली, खूप चांगली प्रकारची अर्निंग होती ही. पण इथे पास ॲक्टिवेट झालेत ना भाऊ, 21 किलोमीटरचे 494 दिले ठाणेवरून निलजे. आता तुम्हाला समजलं असेल मी कुठल्या एरियामध्ये आहे. पण डिव्हाइस तर चालू आहेत. लागली एखाद तर ठीक आहे, नाही लागली तर जय जयराम सीताराम, गप घरचा रस्ता पकडायचा, खायचं, फ्रेश व्हायचं आणि परत मग 10 वाजता पिकअप करायला जायचं. सेकंड टॉपअपचा जो CNG आहे ते दोन काट्या उडाल्यात. काट्या नाही, सॉरी, पॉइंट्स. <laughs> एकाने कमेंट केली आहे, एका भाऊनी, काट्या नाही काट्या, आणि हसाचा सिम्बॉल आहेत. म्हणजे सवय झाली आहे रे दादा काट्या बोलायची. तर हेच आहेत की इथे थोडीशी ट्रॅफिक आहे. इथून ट्रॅफिक झाली, सुटली, निघली का मग मी कल्टी मारणार. टोटल बघायला गेला ना मित्रांनो तर 4000चा बरोबर धंदा झालेला आहे. आणि गाडी चालली आहे आपली 212 किलोमीटर, म्हणजे 20 रुपये पर किलोमीटरनी किंवा 19.5 रुपये पर किलोमीटरच्या रेटनी बरोबर चाललेली आहे. आता हे 20 नको ना तुझी शेंगदाणे आम्हाला. हां, तर आता हे 20 किलोमीटर जर एमटी नसतं ना तर अजून ट्रिप भेटली असते ना 350वाली तर ठीक होता. पण मी वाट नाही बघणार, कारण आता पण कमिटमेंट केली एका व्यक्तीला तर जाणं भाग आहे, है ना. आणि मी जाणार, सिम्पल. बघू, अजूनपर्यंत ब्लॉग संपलेला नाही आहे मित्रांनो, अजूनपर्यंत ब्लॉग संपलेला नाही आहे. येतो हे आता ते बोलतात ना मधलावाला पिक्चरचा मधलावाला भक्ता काय बोलतात, इंटरवल वगैरे काहीतरी, तो वाला सीन आहे सध्या. सो स्टे ट्यून, येतोच लवकरच. भावानो आता बघा 9 वाजून 8 मिनटं होत आहेत आणि मी घरी चाललो आहे. हे बघा आपली बिल्डिंग. आणि विचार करतोय की आंघोळ करू का नको, कारण मैं ना बॉडी असं थकल्यासारखे झालं आहे. म्हणजे नॉर्मली तर हाच घरी जाण्याचा टायमिंग आहे, पण आता आपल्याला एअरपोर्टचा ड्रॉप आहे तर त्याच्यामध्ये तो इन्क्लूड झाला ना, सो मला काही प्रॉब्लेम नाही आहे. बघू, जर इथं मॅनेज झालं तर मी आंघोळ करेल, नाहीतर मग तसंच हातपाय धुवून कल्टी. आणि आपल्यासोबत एक फॅमिली मेंबर पण असणार आहे, तर मग एअरपोर्टवरून काय मग रिटर्न भाडं काय बघणार नाही, जे पण काय आहे ते मग इथेच. भावानो निघतोय मी आता ह्याच्यासाठी, पिकअपसाठी. आणि मला माहीतच नाही की ओला चालू होता तो, धडाधड त्या ट्रिप वाजत होत्या याच्यामध्ये. हा पण चालू ठेवला का मी? हा चालू ठेवला असेल तर एक्सेप्टन्स रेटची वाट लागली असणार. नाही, नशीब, हा नशीब चालू नव्हता. हे बघा पास बघा कधी चालू ॲक्टिवेट झालं, 6 वाजून 24 मिनिटांनी. सो ठीक आहे, let's go, निघतो मी.
पण त्यांनी लाइटिंग मस्त केली, काय पण बोल.
हा, आपल्या नवी मुंबईला, नवी मुंबईच्या ह्याला पण असं थोडंसं हे केलंय.
लोटस आहे आपला नवी मुंबईचा एअरपोर्टला लोटस केलाय, लोटस थीम.
लोटस कमळ केलंय. कमळ.
लोटस थीम मस्त केलं. चला, आता निघूया. किती, एक तासामध्ये पोहोचू झालं म्हणजे आपण.
12:08 झाले, 58 मिनिट.
मी गाडी एवढी फास्ट पळवली त्याच्यासाठी, तो टाइमपास करत बसला.
तो तसाच आहे.
12 वाजून 3 मिनिटं मला ते इथे दाखवत होता. कुठे? खांदा कॉलनीमध्ये. ते धाब्यावरती बसलेला.
माहितीये मला.
आहे. रात्रीचे 1 वाजून 11 मिनटं, दिवस पण चेंज झाला आणि मी तुम्हाला किलोमीटर्स दाखवतो. हा सेकंड CNGचा किलोमीटर्स आहेत आणि अजूनही आपल्या गाडीमध्ये एक, दोन, तीन, चार पॉईंट CNG आहे. सो टोटल आपली गाडी चालली आहे 322 किलोमीटर. 14 तास दाखवतोय, हा लागले असेल 14 तास. तर 5500 रुपयाची अर्निंग झाली आहे टोटल. आणि 5500 भागिले 322, 17 रुपये पर किलोमीटरच्या रेटनी गाडी चालली आहे. CNG half टाकी आहे ना? 750 divide by 1 2, okay, 750 plus 375 plus 200 plus 67. Okay, minus 500. Okay, 4000 रुपयाचा, 4108 रुपयाचा प्रॉफिट. चला, मी चाललो घरी. उद्याचा शेड्यूल काय आहे, कसं आहे, I don't know. In fact मला व्हिडिओ एडिट करायला पण टाईम नाही भेटणार आता, पण it's okay. Opportunity आली, आपण कमिटमेंट केली होती, तर ते पूर्ण झालं. होऊ शकलं असतं की मी ट्रिप घेऊन पण येऊ शकलो असतो, बट आपल्यासोबत एक फॅमिली मेंबर होता, तर मी त्या हिशोबाप्रमाणेच रेडी होतो जाण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी पैसे नाही बघितले जात, कमिटमेंट आणि फॅमिली पण बघितली जाते. चला, bye bye, good night, take care. Video आवडला असेल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी चाललो झोपायला. Good night.